जोपर्यंत कर्जमुक्ती देणार नाही, maharashtraत ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि तातडीनं शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली पाहिजे, दुष्काळाचे सगळे निकष लागू केले पाहिजेत, या मागणीसाठी प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आता आरपारच्या भूमिकेत आहेत. शेतकरी आले तर गांधीजींच्या मार्गाने आंदोलन होईल, नाही तर भगतसिंगच्या मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे.
28ला आता वेळेवर तर nagpur होऊ शकतं, नाहीतर मग नांदेड पण होऊ शकते किंवा मुंबई, ते अजून काही अधोरेखित झालेलं नाही आहे. परंतु 28 तारखेला आंदोलन होईल आणि ते बेमुदत आंदोलन राहील. जोपर्यंत शेतकऱ्याची लूट थांबवणार नाही आणि लुटीतून आम्हाला कर्जमाफी मुक्ती देणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. एकतर maharashtraत ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि तातडीनं कर्जमुक्तीचा आदेश केले पाहिजे, कुठलीही वसुली थांबवली पाहिजे, दुष्काळाचे सगळे निकष पाळले पाहिजे. आणि ते जर पाळल्या जात नसेल, आज 3400 रुपये सोयाबीन आहे, कापसाचे आयात शुल्क 11% कमी झाल्यामुळं आज 8110 रुपये कापसाचा जो हमीभाव केंद्र सरकारनं जाहीर केला तोही भेटणं कठीण आहे. त्या सगळ्या संदर्भात आणि देवेंद्रजीनं आणि नरेंद्रजीनं जे सांगितलं होतं का आम्ही GST परतावा म्हणून सोयाबीनला 6000 देऊ आणि इतर पिकाला MSPचे 20% बोनस देऊ, त्या संदर्भात घोषणा होणं गरजेचे आहे. ते झाली नाही तर मी सांगतो आर पारची लढाई आहे. आम्ही सांगितलं लोकं आले तर गांधीगिरीच्या मार्गानं, शेतकरी आले तर, ते नाही आले तर बच्चू कडू भगतसिंगच्या मार्गानं हे आंदोलन टोकाचं लढल्याशिवाय राहणार नाही.